मिनिट.
चालू आहे सर त्यांचं.
अहो काय तुम्ही?
चालू झालेला आहे हो. मॅडम, बार्शी नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि आपण गेल्या अनेक वर्षांपासून विधी क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, शिक्षित आहात, समाजकारणामध्ये आपण गेल्या अनेक वर्ष कार्यरत आहात, त्याचबरोबर राजकारणामध्ये देखील गेल्या अनेक वर्षापासून आपण वेगवेगळ्या पदावरती काम केलेलं आहे आणि यावेळेस बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर ही उमेदवारीची आताची तुमची प्रचार यंत्रणा आहे, तर एकंदरीत कशा पद्धतीने आहे, काय सांगाल, तुमचा अजेंडा काय आहे नेमका या निवडणुकीमध्ये?
प्रचार यंत्रणा सांगू की अजेंडा.
अजेंडा तुमचं?
आता आपण प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून किंवा जो प्रचार बाहेर सगळ्यांनी चालू केलेला आहे त्यातून सगळ्यांचे जाहीरनामे पाहतोच आहे की अजेंडा काय आहे. सगळ्यांचा एकच अजेंडा आहे बार्शीचा की बार्शीत पाणी आणायचे. आता कुठून आणायचे आणि कोण आणायचे? प्रत्येक पंचवार्षिकला हे दोन्ही सत्ताधारी किंवा दोन्ही गट आलटून पालटून सत्ता उपभोगतात आणि सगळ्यांचा अजेंडा हाच आहे की आम्ही पाण्याचा प्रश्न सोडवू आणि बार्शीला नियमित पाणी येणार. मग जर आलटून पालटून हे दोघं सत्ता उपभोगत होते तर आजपर्यंत पाणी का आलं नाही? आणि जर आजपर्यंत आलं नाही तर आता असं अचानक त्यांना काय काय म्हणत काय असं दिसलं, ब्रह्मज्ञान झालं की आता त्यांना पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. पाण्याचा प्रश्न तीच महिला सोडवू शकते जी खरंच सर्वसामान्य घरातून आलेली आहे, जिला खरंच पाणी टंचाई म्हणजे काय माहित आहे, जी शेतकऱ्याची मुलगी आहे, ती पाण्याचा प्रश्न सोडवू शकते. माझ्या प्रतिस्पर्धी ज्या आहेत कधी घराच्या बाहेर पडलेल्याच नाहीत, त्यांच्या घरात पोच पाणी माहिती आहे, त्यांना दुष्काळ म्हणजे काय माहित नाही, त्यांना ओला दुष्काळ माहित नाही, त्यांना कोरडा दुष्काळ माहित नाही, त्या पाण्याचा प्रश्न काय सोडवणार आहे? त्यामुळं खऱ्या अर्थानं माझा सुद्धा एक अजेंडा किंवा बार्शीसाठी जर मला काही करायचं आहे तर खऱ्या अर्थानं बार्शीचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, जो आजपर्यंत ह्यांनी विकासाचा मुद्दा म्हणून का प्रलंबित ठेवला. खरं तर दोन्ही सत्ताधाऱ्यांना किंवा दोन्ही गटातील नेत्यांना हे विचारायला हवं आपण. ह्याशिवाय बार्शीमध्ये भगवंत तीर्थक्षेत्र विकास करणं हा माझा मानस आहे. आज जगातील एकमेव भगवंत देवस्थान किंवा भगवंत तीर्थक्षेत्र असं आहे की जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठंच नाहीये आणि आपल्या बार्शीमध्ये हे तीर्थक्षेत्र असल्यामुळं बाहेर गावून किंवा बाहेर जिल्ह्यातून जी लोक दर्शनासाठी येतात, ज्या महिला येतात, त्यांच्यासाठी शौचालय पुरेशी आणि स्वच्छ अशी शौचालय त्या ठिकाणी नाहीयेत. तर महिलांसाठी ही प्रसाधनगृह उभा करणं आणि त्यांची स्वच्छता कायम राखणं हा माझ्या जाहीरनाम्याचा एक महत्वाचा मुद्दा आहे. ह्याशिवाय बार्शी MIDC आपण पाहतो आहोत की गेल्या काही वर्षांमध्ये टप्प्याटप्प्यानं म्हणजे मनाला वाटेल तसं ती विकसित होत आहे, रेग्युलर विकसित होत नाहीये. तर आजही ती MIDC कुठंतरी त्या ठिकाणी एक प्रकारचा दुष्काळ आपल्याला पाहायला मिळतो, तो एक केवळ एवढ्यामुळेच की त्या ठिकाणी पुरेसा पाणी पुरवठा नाहीये. तर बार्शी नगर परिषदेच्या माध्यमातून ह्या MIDCला पाणी पुरवठा करून, मुबलक पाणी उपलब्ध करून, MIDC चालू करून त्या ठिकाणी महिलांना कशा प्रकारे हाताला रोजगार मिळेल आणि युवक देखील त्या ठिकाणी कशा प्रकारे पुण्या मुंबईच्या औद्योगिक वसाहतीमध्ये काम शोधायला जाण्यापेक्षा आपल्या बार्शीत का थांबणार नाहीत, ह्या गोष्टींकडे मी त्या ठिकाणी नक्कीच उपाययोजना करेन, ठोस पावलं उचलेन. ह्याशिवाय आपण दस पिंपळगाव रोडला गेल्याच्या नंतर पाहतो की ज्याप्रमाणे डम्पिंग ग्राउंड असं हवेत उडत आहे, त्या डम्पिंग ग्राउंडचा तिथे राहत असलेले रहिवासी असतील, आजूबाजूला तिथं घरं सुद्धा आहेत, शिवाय त्या आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांची शेतं आहेत आणि हे सगळं प्लास्टिक किंवा हा कचरा उडून जाऊन त्यांची शेती आज नापीक झालेली आहे. त्या शेतीमध्ये, त्या मातीमध्ये अक्षरशः ते गाडले गेलेले आहेत, उडून गेलेले प्लास्टिक पिशव्या असतील किंवा इतर कचरा असेल, तर हे बार्शी स्वच्छ करण्यासाठी हे डम्पिंग ग्राउंडचं कुठंतरी एक नियोजन करणं गरजेचं आहे. आज वेट वेस्ट आहे, ड्राय वेस्ट आहे, बायोमेडिकल वेस्ट आहे, नंतर CND waste आहे. ह्या सगळ्याचं नियोजन करून आपण वेस्ट टू वेल्थ ह्यातून पैसा कसा निर्माण करू शकतो आणि ह्या कचऱ्याचं व्यवस्थापन देखील कसं करू शकतो, ह्या प्रकारच्या उपाययोजना माझ्या डोक्यामध्ये आहेत. आणि बार्शीकरांनी जर मला नगराध्यक्षपदी संधी दिली तर बार्शीमध्ये वेस्ट टू वेल्थ करून बार्शी स्वच्छ सुंदर करून त्या ठिकाणी त्या माध्यमातून पैसा सुद्धा उभा करण्याचं एक ध्येय धोरण माझ्या मनामध्ये आहे. ह्यानंतर आपण बार्शी नगर परिषदेचा जर कारभार पाहिला तर भरमसाठ असं त्या ठिकाणी लाईट बिल येतं. तर हे लाईट बिल वाचवण्यासाठी किंवा त्या तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी त्या ठिकाणी सोलार प्रोजेक्ट उभा करून बार्शी नगर परिषदेची स्वतःची लाईट निर्माण करून शिवाय बाहेर ती पुरवठा करता येईल का आणि त्यातून एक दोन पैसे उभा करता येतील का, या प्रकारचे सुद्धा उपक्रम माझ्या डोक्यामध्ये आहेत आणि मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर ते मी राबवणार आहे. त्यानंतर आपण पाहतो की बार्शीमध्ये खूप छान प्लॉटिंग पडत आहे, बार्शी विकसित होत आहे आणि ह्या प्लॉटिंगमध्ये आपण झाडं पाहिलेली पाहतो, झाडं लावलेली पाहतो की तो तसा नियमच आहे की झाडं छान डोक्याच्या वरपर्यंत वाढतात आणि तिथे एखाद्या प्लॉट धारकानं जर प्लॉट घेतला तर लाईटच्या पोलला कनेक्शन देताना कुठंतरी ते आडवे येतात म्हणून वृक्षतोड होते. आणि जोपर्यंत हरित बार्शी होत नाही, ग्रीन कॅनोपी वाढत नाही, तोपर्यंत बार्शी सुंदर सुजलाम सुफलाम होणार नाही. तर ह्यासाठी काय उपाययोजना करता येतील, तर भूमिगत इलेक्ट्रिसिटी आपण कशी प्रोव्हाइड करू शकू किंवा लाईटचे पोल पूर्णपणे काढून टाकून अंडरग्राऊंड आपण लाईट कशा प्रकारे व्यवस्थापन करू शकू, ह्याचे सुद्धा माझ्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्लॅन्स आहेत. तर हे देखील मी माझ्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये ते राबवीन. आज भगवंत मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला तर मुख्य बार्शी आहे आणि त्या ठिकाणी अगदी बॉटॅलिक रोड आहे. हे बॉटॅलिक रोड अत्यंत म्हणजे अतिक्रमणग्रस्त आहे. तर हे रोड आपण वाढवू कसे शकतो, तर भूसंपादन आपण तिथं करू शकतो का भूसंपादन, तर नाही. तर एकच मार्ग आहे की अतिक्रमण हटवणे. तर अतिक्रमण मुक्त रोड करण्यासाठी देखील मी त्या ठिकाणी एक महत्वाची भूमिका किंवा ठोस पावलं उचलेन. आणि पांडे चौकासारख्या ठिकाणी आपण पाहतो की खूप ट्रॅफिक झाले. रोड तर रोड म्हणजे रोडवरती ते फळांचे गाडे असतात, फेरीवाले बसतात किंवा भाविक ज्या पद्धतीनं आपल्या बार्शीमध्ये येतात किंवा मोठी बाजारपेठ असल्यामुळं पंचक्रोशीतील सगळे लोक काही ना काही खरेदी करण्यासाठी आपल्या पांडे चौकात असतात. तर ह्यामुळं जे ट्रॅफिक वाढत आहे तर त्यासाठी एक मेकॅनिकल ट्रॅफिक मॅनेजमेंट म्हणजे ट्रॅफिक स्टेशन उभा करून त्या ठिकाणी बार्शीच्या या मुख्य बाजारपेठेमधील ट्रॅफिक कमी करण्यासाठी देखील मी उपाययोजना करेन. चक्री गेम, रमी गेम ह्या माध्यमातून आपल्या बार्शीमध्ये ज्या युवकांच्या आत्महत्या होत आहेत, हा जो वर्ग आहे तो 20-22 वर्ष ते 40 वर्षापर्यंतचा आहे. तर ह्यातून युवकांना कसं बाहेर काढता येईल? आज महिलांवर जर कुठला अन्याय झाला तर सगळेजण आवाज उठवतात, पुरुष महिला दोघंही आवाज उठवतात, आंदोलनं मोर्चे करतात, महिला व्यक्त होतात, त्यांना व्यासपीठ असतं, त्यांचे पॉडकास्ट घेतले जातात किंवा काउन्सिलिंग सेंटर असतात. परंतु युवकांना, मुळात पुरुषांना व्यक्त होण्यासाठी कुठं संधी नाहीये, पुरुषांना व्यक्त होण्यासाठी कुठं व्यासपीठ नाहीये. तर अशा प्रकारे युवकांचं काउन्सिलिंग करण्यासाठी बार्शी नगर परिषदेच्या माध्यमातून काउन्सिलिंग सेंटर उभा करण्याचं आणि युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा युवकांना आत्महत्यापासून परावृत्त कसं करता येईल यासाठीच्या उपाययोजनासाठीचं जे व्यासपीठ मला उभं करायचं आहे ते मी बार्शी नगर परिषदेच्या माध्यमातून नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर करेन. या प्रकारचे अनेक माझे अजेंडे आहेत. मग ते महिला प्रसाधनगृह असेल किंवा महिला सुरक्षा आज वाऱ्यावर आहे. बार्शीमध्ये एकच निर्भया पथक आहे, शिवाजी कॉलेजच्या गेटवर असतं. तर हे प्रत्येक बार्शीच्या कानाकोपऱ्यामध्ये 24 तास कसं फिरेल किंवा एखादी पीडिता आली तर तिच्यासाठी वन स्टॉप सेंटर अवेलेबल करून देणं. वन स्टॉप सेंटर म्हणजे ज्या ठिकाणी त्या महिलेला free medical help, free legal aid, त्यानंतर त्या महिलेला पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवायची असेल तर तिच्यासाठी आम्ही महिला त्या ठिकाणी तिच्या एक मोठी बहीण म्हणून आम्ही पाठीराखा असू. किंवा एखादी महिला पीडित असते, मग तिला राहण्याची सोय नसते, मग 8-15 दिवस तिला तिच्या घरी पोहोचवेपर्यंत किंवा तिच्या राहण्याची सोय होईपर्यंत त्या वन स्टॉप सेंटरमध्ये तिला त्या ठिकाणी निवारा मिळावा, तिला अन्न वस्त्र निवारा त्या ठिकाणी वन स्टॉप सेंटरमध्ये मिळेल, अशा प्रकारचं वन स्टॉप सेंटर बार्शी नगर परिषदेच्या माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून उभं करण्याचं एक स्वप्न माझ्या मनामध्ये आहे. हे सगळे जाहीरनामे मी नगराध्यक्ष झाल्यानंतर 100% पूर्ण करेन. परंतु हे जाहीरनामे म्हणजे मोठे प्रश्न झाले. ह्याशिवाय प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीचं बार्शी नगर परिषदेमध्ये काहीतरी काम असतं. कोणाचा जन्माचा दाखला काढायचा आहे, कोणाचं काहीतरी कागद आणायचा आहे, हा नागरिक तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. का पोहोचू शकत नाही? का तर नगराध्यक्ष संपर्कात नसतो. मग माझ्या ज्या प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याकडे जर एखादा नागरिक त्याची समस्या घेऊन गेला तर त्या ऑन the spot ते सोडवू शकणार आहेत का? किंवा सोडवायचं म्हणलं तरी त्यात तेवढा विचार करू शकणार आहेत का? त्यांना त्या कामाचा अनुभव नाही, तो ज्ञान नाही. तर त्यांना जर एखाद्या नागरिकाची समस्या सोडवायचं म्हटलं तर त्यांनी त्यांच्या नवऱ्यांना विचारायचं, नवऱ्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारायचं आणि मग कुठे त्या नागरिकाचा प्रश्न समोर येणार. पण माझ्या बाबतीमध्ये असं नाही. रस्त्यात जरी एखादा नागरिक त्याचा अडचणीचा कागद घेऊन माझ्यासमोर हजर राहिला तर ऑन the spot त्याचं अडचणी सोडवण्याचं एक धैर्य माझ्यामध्ये आहे किंवा मला त्या कामाचा अनुभव आहे किंवा माझ्यात तेवढी ताकद आहे. मला माझ्या पतीला विचारायचं नाही काय करू आता म्हणून, असं असं नगर परिषदेमधलं काम आले किंवा मला कुठला नेता नाहीये. त्यामुळे या माध्यमातून मी बार्शीच्या नागरिकांना आवाहन करू इच्छिते की जी महिला स्वतंत्र विचाराची आहे, जी शिक्षित आहे, जिला प्रशासनाच्या कामाचं काम कसं करावं किंवा हात कसं हाताळावं याचा अनुभव आहे आणि ज्ञान आहे, अशी महिला तुम्ही उमेदवार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी नागरिकांच्या थेट संपर्कात आहे, एखादा नागरिक त्याच्या प्रश्नासाठी तिला निम्म्या रात्री सुद्धा फोन करू शकतो आणि तिचा त्या नागरिकाचा जर प्रश्न विचारल्यानंतर सोडवू शकली नाही तर तिला जाब विचारू शकतो, अशी महिला तुम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून द्या. केवळ आणि केवळ सत्तेसाठी ह्या गटातून त्या गटामध्ये माकड उड्या मारणाऱ्या पतींच्या पत्नींना नगराध्यक्ष करू नका. आज जर तुम्ही त्यांना नगराध्यक्ष केलं तर त्या महिला त्यांच्या कुठेतरी बंगल्यात, त्यांचे काम पाहणारे पतिराज ते not reachable, आणि जरी एखादं काम चुकून तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकले आणि मांडलं तर त्यांनी परत त्यांच्या नेत्यांना विचारायचं. असा बार्शीचा कारभार हाकणं शक्य नाही. मग तुमची फरफट करायची का खरंच एखाद्या सुजाण व्यक्तीच्या हातामध्ये नगराध्यक्ष पदाची जबाबदारी द्यायची, हे नागरिकांनी खरंच विचार करणं गरजेचं आहे. या माध्यमातून खरं तर आता प्रचार यंत्रणा सगळीकडे चालू आहे सगळ्याच राजकीय पक्षांची. तुम्हाला चार पैसे कोणी दिले तर घ्या, नाही म्हणू नका, परंतु मतदान करताना योग्य बटना पुढंच करा. कारण आज खरंच खऱ्या अर्थानं बार्शीचं जर राजकीय वातावरण बदलायचं असेल किंवा बार्शीचा खरंच कायापालट करायचा असेल तर विचार करणारं व्यक्तिमत्व, विचार करणारा मेंदू सुद्धा तसाच पाहिजे. आज म्हणजे हे सगळे उतारवयाला लागलेले आहेत. त्यांनी त्यांच्या काळामध्ये 40 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वीचे जे त्यांची विचारसरणी होती, आपण म्हणतो की नाही, ह्या अर्थानं म्हणते मी की दर 10 वर्षांनी एक जनरेशन गॅप असतो. आज माझ्या बार्शीबद्दलच्या ज्या कन्सेप्ट आहेत, बार्शी कशी असावी, किती सुंदर असावी, किती सुजलाम सुफलाम असावी किंवा बार्शीचा एक काही संस्कृती असावी, हे माझ्या डोक्यामध्ये जे संकल्पना आहेत, मी जे विचार करू शकते, तसं आता हे वयोवृद्ध झालेल्या उमेदवार करू शकणार नाहीत. त्यामुळं नागरिकांनी तरुण, सुशिक्षित आणि स्वतःच्या पायावर उभी असणारी, नवऱ्याच्या अंगठ्याखालची नसणारी, जिला कोणत्या नेत्याला विचारायला जायची गरज नाही आणि चुकीला चूक म्हणणारी आणि बरोबरला बरोबर म्हणणारी नगराध्यक्ष निवडून देणं आणि जी 24 तास संपर्कात असते अशी नगराध्यक्ष निवडून देणं गरजेचं आहे. आणि ती मी आहे आणि माझ्यात तेवढी धमक आहे एवढं मला वाटतं. आणि या माध्यमातून विनंती करते की कब्बशी समोर बटन दाबून तुम्ही मला विजयी करा.
मॅडम, आता प्रचार यंत्रणा बार्शीमध्ये जोरात चालू आहे.
हम्म हम्म
सर्वच पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं प्रचार करत आहेत, परंतु या प्रचारामध्ये काही ठराविकच मुद्दे समोर येत आहेत.
हम्म हम्म
पाणी, खड्डे, गुंडगिरी आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार नगर परिषदेचा, तर याच्या व्यतिरिक्त काही मुद्दे असू शकत नाहीत का बार्शीच्या विकासासाठी? काय वाटतं तुम्हाला?
हा, मग मला तेच म्हणायचे, धर्म, जात पात, गुंडगिरी, दहशत, आतंकवाद हे गावाच्या ग्रामपंचायत पासून देशापर्यंत आंतरराष्ट्रीय हे मुद्दे हे फक्त भडकवण्यासाठी आहेत. हे विकासाचे मुद्दे कधीच असू शकत नाहीत.
कुठेतरी जनतेची दिशाभूल याच्या माध्यमातून हो.
दिशाभूल या माध्यमातून चाललेली आहे. ह्या गटाने दुसऱ्या गटावर काहीतरी दहशतवादाचा आरोप करायचा आणि ह्या गटाने तुम्ही काहीच करत नाहीत, बंगल्याच्या बाहेरच येत नाही म्हणून काहीतरी आरोप करायचे, झालं एवढंच. ही उणी दोन्ही काढणं, ह्यातून राजकारण होत नाही किंवा विकास तर कधीच होऊ शकत नाही. खरंच विकास करायचा असेल तर तुम्ही विकासाचेच मुद्दे घेतले पाहिजेत आणि त्या ठिकाणी सक्षम उमेदवारच असला पाहिजे, तर बार्शीचा विकास होणार आहे.
आपण शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यकारिणीवरती होतात, अजितदादा पवार त्यांच्या प्रदेश कार्यकारिणीवरती होतात आणि ऐन इलेक्शनच्या तोंडावरती आपण राजीनामा दिला आणि विधानसभेच्या वेळेस आपण माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यासोबत देखील काम केलेलं आहे आणि बऱ्याच वेळेस आपल्या नावाची चर्चा झाली नगराध्यक्ष पदासाठी महायुतीतून, पण नेमकं घोडं कुठं अडलं?
अजितदादा. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रदेश सरचिटणीस होते. 2024च्या विधानसभेच्या वेळेला मी माझा महायुतीचा धर्म निभावला आणि मी माझ्या पक्षाची एक पदाधिकारी म्हणून, एक सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून मी त्या ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये ऍक्टिव्ह सहभागी होते. परंतु काही काय म्हणायचं त्याला, सूक्ष्मजीवींनी असं बाहेर चर्चा चालू केली की सुप्रिया गुंड पाटील राऊत गटामध्ये सामील झालेल्या आहेत. मी कुठल्याही गटामध्ये कधीच सामील झालेली नव्हते, नाही. बार्शीमध्ये आता नगर परिषदेचं आरक्षण पडल्याच्या नंतर सुद्धा महायुतीचा सूर होता, त्यामुळे महायुतीच्या घटक पक्षाची मी पदाधिकारी असल्याने मी त्या ठिकाणी आणि मी समाजकार्य, राजकारण, प्रशासन कसं हाताळावं किंवा मी स्वतः वैयक्तिक सुशिक्षित स्वतंत्र विचारांची स्वतःच्या पायावर उभी असलेली ऍक्टिव्ह महिला आहे बार्शीच्या राजकारणामधली, म्हणून मी तिथं तिकीट मागायला गेले होते. परंतु तिथलं तिकिटाची गणित ही कसं असतं माहितीये का, लोकांना बुद्धिजीवी माणसं पटत नाहीत, स्वतःच्या धडावर स्वतःचं शिर म्हणणारी माणसं पटत नाहीत. आणि मी पडले स्वतः स्वतंत्र विचार करणारी महिला किंवा स्वतंत्र विचार करणारी व्यक्ती पडले, त्यामुळे माझा तिथं राऊत गटामध्ये काही निभाव लागला नाही, मला काही तिकीट दिलं गेलं नाही. ह्यामध्ये मी कुठेतरी कशात तरी कमी आहे किंवा मला राजकारण येत नाही किंवा मी अशिक्षित आहे असे कुठलेही निकष नव्हते. फक्त झालं असं की मी बुद्धिजीवी निघाले आणि मी म्हणाले की माझ्या धडावर माझं शिर आहे, मग त्यांना कुठेतरी माझ्याबद्दल असं वाटलं की बाबा आता पुढं आपल्याला ह्यांच्यासोबत काम करणं कसं होईल, त्यांना कुठेतरी वाटलं किंवा माझ्यामध्ये तेवढे ते चांगले गुण आहेत, त्यामुळे त्यांनी मला त्या ठिकाणी नाकारलं. आणि शेवटी राजकारण हे पैशाच्या भोवती फिरतं, कितीही नाही म्हणलं तरी पैशाच्या भोवती फिरतं. आणि मी सर्वसामान्य घरातून आलेली महिला आहे आणि माझी आर्थिक परिस्थिती नाही सर्व बार्शीकरांना माहिती आहे, त्यामुळे कुठेतरी मला डावललं गेलं.
नेत्यांचं तुम्ही ऐकणार नाहीत म्हणून डावललं का?
नाही, ऐकणार नाहीत असं नाही. माझा असा स्वभाव आहे की होला हो, म्हणजे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं, स्पष्ट वक्तेपणा तुम्हाला पण सगळ्या पत्रकार बांधवांना माहित आहे. माझ्या स्वभावाचा त्यांनाही कुठेतरी अनुभव आलेला असेल की नाही बाबा ही स्वतंत्र विचार करते, ही विचार करते हा महत्वाचा मुद्दा आहे. हे कुठंतरी खटकलं असेल, त्यामुळे माझी उमेदवारी नाकारली गेली.
आता आपण म्हणजे एकला चलोले ह्या भूमिकेनं चालू आहे.
एकला चलो. आपल्या ह्या माध्यमातून मी खरं तर अपक्ष जे उमेदवार आहेत, जे माझ्यासोबत येऊ इच्छितात, त्यांना आवाहन करते, तुम्ही या. मग जे माझ्यासोबत आहेत त्यांना घेऊन, जे नाहीत त्यांच्याशिवाय ही लढाई लढणार. आणि ह्या निवडणुकीमध्ये मी आता कुठं बाहेर चर्चा चालू आहे काहीतरी मी जायंट किलर आहे वगैरे, मला कुणाचाही पराभव करायचा नाही. आज मी निवडणुकीच्या रिंगणात पहिल्या दिवसापासून फक्त जिंकण्यासाठी आलेली आहे, मला कुणाला हरवायचं नाहीये. त्यामुळे आज माझा सुप्रिया गुंड पाटील ह्या उमेदवाराचा विचार तुम्ही जिंकण्यासाठीच करा, कुणाला पाडण्यासाठी करू नका. आज मला जिंकायचंय, बार्शीच्या नागरिकांसाठी काम करायचंय. संघटनेची पदाधिकारी करत म्हणून काम करत असताना मला तेवढं ताकद मिळत नव्हती, कुठंतरी लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी ह्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि आपण मला खरंच जिंकण्यासाठी मतदान करावं असं बार्शीच्या नागरिकांना आवाहन करते.
काही उमेदवारांचं परवाच्या एका पत्रकार परिषदेमध्ये म्हणणं आलं की दबाव येतोय, तर असा तुमच्यावरती कुठला दबाव आहे का? आणि भविष्यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आपण ठाम राहणार की कोणाच्या पाठीमागं जाणार, कोणाला पाठिंबा देणार शेवटच्या टप्प्यामध्ये?
दबाव येत असतो, प्रत्येकाला आपापलं अस्तित्व टिकवून ठेवायचं आहे. आपल्या दोघांमध्ये तिसरा कोणी येऊ नये, प्रत्येकाचं गणित ठरलेलं आहे. मी फॉर्म भरल्याच्या नंतरनं मला देखील दोन्ही गटातून कोणी दबाव टाकला, कोणी विनंती केली, कोणी माझ्या पुढे काही असे प्रस्ताव मांडले, परंतु मी कुठल्याच कसल्याच प्रकारच्या आमिषाला, दबावाला कधीच बळी पडले नाही. म्हणून माझा आज शेवटपर्यंत अर्ज टिकलेला आहे. काही जणांना वाटत होतं मॅडम कुठेतरी सेटल होतील किंवा दबावाला घाबरून अर्ज काढून घेतील, परंतु मी माझा अर्ज टिकवला. ह्यातच मी माझ्या स्वतःशी प्रामाणिक आहे, मी माझ्या बार्शीच्या नागरिकांशी प्रामाणिक आहे, हे नागरिकांनी समजून घ्यावं. आणि यानंतरही खरं तर बार्शीचं राजकारण हे थोडंसं सुसंस्कृत असावं आणि या माध्यमातून दोन्ही गटाच्या नेत्यांना विनंती करते आणि ते करतील. ह्या राजकारणामध्ये कुठलंही ते असं मिठाचा खडा पडू देणार नाहीत. अगदी हेल्दी राजकारण ह्या बार्शीचं ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून होईल असा मला पूर्ण दोन्ही गटाच्या नेत्यांवर विश्वास आहे. त्यामुळे माझ्या बाबतीत असं काही घडेल असं मला वाटत नाही आणि एकटी लढणार आहे आणि जिंकण्यासाठी लढणार आहे आणि कोणाला पाठिंबा वगैरे देण्याचं अजिबात बार्शीकरांनी चुकूनही मनात आणू नये.